Hello royal audience, welcome to my channel Rupal Royal किचनमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज होता श्रावण सोमवारचा उपवास, त्यानिमित्तानं साबुदाणा वडे आणि चटणी तयार केली होती. साबुदाणा वडे हे आतून मऊ लुसलुशीत आणि बाहेरून कुरकुरीत असे छान झाले होते. त्यासोबत हिरवी चटणी, खूपच अप्रतिम कॉम्बिनेशन होतं आणि खूप छान अफलातून लागत होते वडे. तर दरवेळेस साबुदाणा खिचडी खाऊन खाऊन आपल्याला कंटाळा होतो, त्यावेळेस साबुदाणा वडे हे छान एक ऑप्शन आहे. तर चला रेसिपी पाहूया. तर इथे मी एक वाटी भाजलेले शेंगदाणे घेतले आहेत. त्यामध्ये पाच सात लवंगी हिरव्या मिरच्या ज्या कढईमध्ये मी चमचाभर तेल टाकून परतल्या होत्या. त्यानंतर त्यामध्ये एक वाटी कोथिंबीर आणि दोन चमचे गूळ टाकले आहे. हे सगळं मिश्रण मी छान मिक्सरमध्ये फेटून घेतलेलं आहे आणि चटणी तयार केलेली आहे, तुम्ही पाहू शकता. आणि त्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकले आहे. इथं मी कढईवरती दोन चमचे तेल टाकलेलं आहे. त्यामध्ये एक चमचा जिरे, एक पाच सहा कढीपत्त्याचे पाने असे छान तेलामध्ये कड कडकडीत झाल्यावरती त्यामध्ये चटणी टाकलेली आहे आणि चटणी छान व्यवस्थित ढवळून घेतली आहे. गॅस बंद केला आहे. त्यामध्ये एक लिंबाचा रस टाकला आहे. आता चला साबुदाणा वडे करून घेऊया. साबुदाणा वड्यांसाठी मी दोन वाटी साबुदाणा हा स्वच्छ दोन तीन पाण्यात धुतला होता. पाणी काढलं होतं त्यातलं आणि थोडंसं पाणी ठेवलं होतं आणि साबुदाणा हा तीन तास भिजू दिला होता. तीन तासांनी साबुदाणा छान व्यवस्थित फुलला होता. त्यानंतर त्यामध्ये चार उकडलेले बटाटे जे छान व्यवस्थित किसून घेतले होते. त्यानंतर दीड वाटी दाण्यांचं कूट होतं, अर्धा वाटी कोथिंबीर, एक चमचा जिरे आणि दोन चमचे मिरचीची पेस्ट, हिरव्या मिरचीची, कच्च्या हिरव्या मिरचीची पेस्ट करून घेतली होती. तर हे सगळं मिश्रण छान व्यवस्थित मिक्स करून घेतलं. त्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकलं आहे. मिश्रण एकजीव करून छान व्यवस्थित मळून घ्यायचं. तुम्ही पाहू शकता मिश्रण छान एकजीव करून घेतलेलं आहे व्यवस्थितपणे. त्यानंतर त्याचे छान टिक्की करून घेऊया. हातावरती पाणी किंवा तेल लावून छान गोल गोल आकाराने त्याला टिक्की करून घ्यायची. एकदम मोठमोठे वडे नाही करायचे, छोटे छोटे छान व्यवस्थित चपटे चपटे वडे करायचे, त्यामुळे ते वडे फुगतात पण. आणि यामध्ये बटाटे जास्त घालू नका, चार बटाटे सफिशियंट आहे. जर तुम्ही जास्त बटाटा टाकला तर वडे हे ऑइली होतात. अशा प्रकारे मी टिक्कीसारखा आकार देऊन वडे तयार करून घेतले आहेत, तुम्ही पाहू शकता. इथे गॅसवरती मी कढई ठेवली, त्यामध्ये शेंगदाण्यांचं तेल टाकलं आहे. तेल छान व्यवस्थित कडकडीत झाल्यावरती त्यामध्ये मी वडे सोडले आहेत. वडे हे छान व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे मीडियम गॅसवरती. गॅस जास्त लो पण नको आणि गॅस हाय पण नको. आणि वड्यांना हलवत राहायचं म्हणजे वडे खाली चिटकणार नाही. अशा प्रकारे वडे फ्राय करून घ्यायचे छान व्यवस्थित गोल्डन होईपर्यंत.
वडे हे लहान मुलांसाठी करत असाल तर तुम्ही मिरचीची पेस्ट नका टाकू, कारण की मुलांना फार तिखट लागतील वडे आणि ते खाल्ले पण नाही जाणार. तर त्यासाठी तुम्ही मिरचीचे तुकडे टाकू शकता, जेणेकरून लहान मुलं पण खातील. तर अशा प्रकारे इथे वडे तयार झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता किती छान कुरकुरीत वडे तयार झालेले आहेत. खूप मस्त चव येते वड्यांची. बघा, माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Thank you so much for watching my video.